नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक 11 मे 2025 रोजी नांदुरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नांदुरा शहर अध्यक्षपदावर शेख अन्वर हाजी बाबा पहेलवान यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व बुलढाणा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी यांच्या नेतृत्वाखाली शेख अन्वर यांना अधिकृतरित्या नियुक्तीपत्र देण्यात आले. या नियुक्तीप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रदीप भाऊ हेलगे, तालुका अध्यक्ष दीपक सुधाकर साबे, जिल्हा सरचिटणीस रामराव पाटील, मुकुंदराव मापरी, विठ्ठलभाऊ जुनारे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शेख अन्वर हाजी बाबा पहेलवान हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी समाजहितासाठी सातत्याने कार्य केले आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे पक्षाच्या शहरातील कामकाजाला अधिक बळ मिळणार असल्याची भावना कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शेख अन्वर यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नवीन अध्यक्ष पदभार स्वीकारल्यानंतर शेख अन्वर यांनी सांगितले की, पक्षाच्या विचारधारेनुसार जनतेसाठी कटिबद्ध राहून कार्य करणार असून नांदुरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहीन.